नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे मित्रांनो. का तर मित्रांनो, आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्यावर सर्वांची जे तुमची खोंड किंवा बैल जी विकायची असतील मित्रांनो, तर मित्रांनो आपल्या पेजवर एकदम फ्रीमध्ये सर्वांचे फोटो किंवा व्हिडिओ आपण अपलोड करत असतो मित्रांनो. मित्रांनो, 100% आपल्या पेजवर तुम्हाला 100% गिराईक भेटणार. आणि मित्रांनो, तुमचं द्यायचं असेल तर मित्रांनो फोटो आणि चांगले व्हिडिओ तर माझ्या नंबरला सेंड केले तरी चालेल मित्रांनो. व्हॉट्सअप नंबर सेंड नंबर देतो, तेवढा नंबर घ्या, 8830939471. तो मित्रांनो व्हॉट्सअप नंबर आहे मित्रांनो. हा नंबरला तुम्ही माझ्या तुमचं फोटो आणि व्हिडिओ सेंड केले तरी चालेल मित्रांनो. आणि तुमचं गाव, पत्ता आणि जो तुमचा चालू नंबर आहे तो बी सेंड करू शकता मित्रांनो. मित्रांनो, कुठलाही बैल असू दे तुमचा, आदत असून देईल किंवा बारकं पिल्लू असून देईल किंवा बैल असून देईल किंवा पळ्याला बैल असून देईल, सर्व मित्रांनो काही ठिकाणी कोण कोण टाकत नाही, तर मित्रांनो आपल्या पेजवर सर्वांचं मी टाकणार मित्रांनो. आणि ते लवकरात लवकर मला फोटो आणि व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. का तर जी तुम्हाला अडचण आहे ती एकदम जी गरजेची आहेत, बैल आपला विकत नाही किंवा काय नाही, कोण आपला फोटो, तर मित्रांनो तसं काही नाही. आपल्या पेजवर 100% आपण सगळं. आता तुम्ही मला एवढं सपोर्ट केले, तुम्ही माझ्या चॅनलला एवढा सपोर्ट करता आणि मनापासून आपल्या चॅनल तुम्ही लाईक कमेंट सर्व करता आणि मेन म्हणजे तुम्ही माझी व्हिडिओ बघता, तेव्हा मित्रांनो सर्वांचं धन्य असं. का तर तुम्ही मला एवढं प्रेम दिलं, तुमच्यासाठी मित्रांनो मला काहीतरी केलंच पाहिजे. तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ असो 100% तुमचं खोंड विकणार म्हणजे विकणार. तुमचा बैल असो काय बी, तुमचा बैल फोटो चांगलं आणि स्वतः तुम्ही व्हिडिओमध्ये स्वतः तुम्ही मोबाईलमध्ये करून टाका, कोणाचा चोरून टाकू नका की तुम्हाला चालत नाही मित्रांनो. आपल्याला चालत यूट्यूब चॅनलला चालत नाही चोरल्यालं. तर मित्रांनो वैयक्तिक तुम्ही फोटो काढा आणि वैयक्तिक तुम्ही व्हिडिओ बनवा. व्हिडिओ किती सेकंदाचा बनवा, 30 सेकंदाचा किंवा 1 मिनिटाचा व्हिडिओ असला तरी चालेल, काय अडचण नाही. पळताना किंवा तो चांगली ही करताना मित्रांनो. मित्रांनो लवकर लवकर मला व्हिडिओ पाठवायचा प्रयत्न करा मित्रांनो. नंबर आणि तुम्हाला दिलेला आहे आणि नंबर मी लिंकमध्ये देतोच मित्रांनो. मला व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.